आज मी छत्रपती संभाजीनगर येथील शिवाजीनगर येथे आलो आहे. काय नाव बेटा तुझं?
भाग्यश्री बालाजी निरगुडे.
निरगुडे. प्रॉपर गाव कोणतं तुमचं, तालुका, जिल्हा?
हिंगोलीमध्ये कळमनुरीमध्ये सांडस.
बरं बरं. इथं किती वर्ष म्हणून राहता काका तुम्ही?
40.
40 वर्षापासून. बरं. किती भाऊ बहीण तुम्ही?
तीन बहिणी, एक भाऊ आहे.
हां, तुम्ही तिघी बहिणी आणि एक भाऊ आहे.
हं.
दोघीचे लग्न झालेले आहे?
हो.
भाऊ काय करतो?
भाऊ डॉक्टर आहे.
बरं. तुझं काय शिक्षण?
माझं MA psychology आहे.
MA psychology.
हं.
आणि सध्या काय करते आता?
माझं ब्युटी पार्लर आहे.
ब्युटी पार्लर आहे. जन्मतारीख?
20 एप्रिल 1990.
90चा जन्म आहे. बरं. आणि पहिला काही घटस्फोट झाला होता का?
हो.
हां हां. तर कागदपत्र सगळे कंप्लीट आहे?
हो हो.
बरं बरं. आता काय अपेक्षा, कसं स्थळ पाहिजे?
माझा फक्त निर्व्यसनी हवा आहे आणि इथं घरदार असावं मुलांचं, जास्त काही अपेक्षा नाही.
शहरात स्वतःचं घर, नोकरी किंवा व्यवसाय करणारा चालतो.
नोकरी
हं?
हं.
आणि निर्व्यसनी असावा. शेती, गाडी, बंगला काही असं मोठ्या अपेक्षा?
नाही.
तसं नाही ना?
नाही.
बरं. मुलाचे आई वडील सोबत असले चालतं का?
हा, चालेल. काय?
नाही तर काही आई वडील नको, एकट्या दोघंच राहायचे?
नाही.
तसं नाही ना?
नाही.
बरं बरं. मी हे निरगुडे ताईच्या घरी आलो. त्यांचा काही कारणास्तव घटस्फोट झालेला आहे आणि त्यांना काही फार मोठी अपेक्षा नाही. फक्त मुलगा निर्व्यसनी, समजदार असावा, शहरात राहणारा असावा, स्वतःचं घर असावं, नोकरी असली तरी चालेल, व्यवसाय असला तरी चालेल. ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. एकच अट आहे, घर स्वतःचं आणि निर्व्यसनी. दारू पिणारा नसावा, खाणारा असला तर चालतो, पण पिणारा, खाणारा नाही चालत का?
नाही, नाही, खाणार हा चिकन.
चिकन मटन खाते ना?
हा.
हां, खाणारा चालतो, फक्त पिणारा, दारू पिणारा नसावा.
हा.
बस एवढीच अपेक्षा आहे. आणि तिला ब्युटी पार्लर चालवते तर तिला तिच्या व्यवसायामध्ये सपोर्ट करणारा असावा, तिला करू द्यावा, बंधन नको आहे का हे करू नको, एवढीच अपेक्षा आहे. पुण्यातला एखादा घटस्फोटीत, विधूत किंवा छत्रपती संभाजीनगरचा, नगरचा असा जिल्ह्याच्या ठिकाणी राहणारा असावा, एवढी त्यांची अपेक्षा आहे. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचे घरदार, वेल सेटल अशी त्यांची फॅमिली आहे. संस्कारी मुलगी आहे, पण काही जीवनात संकट येत असतात, तसे तिच्याही जीवनात आले, पण आता त्यातून सावरून ती आता ब्युटी पार्लर चालवून स्वतःच्या पायावर उभी आहे. आजही ती महिन्याला 25-30 हजार तर कमवत असन.
हो.
हां, 25-30 हजार रुपये तिच्या ब्युटी पार्लरमधून कमवते. जसं जसं कामाची गती वाढेल 50,000 कमवणार. फक्त तिला सपोर्ट करणारा पाहिजे. मोठी अपेक्षा नाही ना?
नाही, मोठी अपेक्षा नाही.
चला, तुझी ही माहिती यूट्यूबला, इंस्टाला माझ्या जे ग्रुप आहे त्यांना टाकतो. ज्यांना तुझी माहिती योग्य वाटली ते माझ्याशी संपर्क करतील.
बरं.